काय होतंय, लाईव्ह बंद होते. हो ना सिद्धेश्वर. हाय दीदी, hi. Like done, thank you दादा. प्रमोद दादा, झालं का आपलं चहा? सॉरी <laughs> प्रमोद दादा, झालं का जेवण वगैरे? चहाच दिसते बाबा मला तर. <laughs> प्रमोद दादा, जेवण झालं का? म्हणलं चला, झोप काय येईना, भाजी तरी साफ करून घेते म्हणलं, सकाळी भाजीला लागते त्यामुळं. झालं? हां, झालं दीदी तुझं. हां, झालं तुझं दीदी. हो, माझं पण झालं प्रमोद दादा, माझं पण झालं जेवण. आमचं तर लवकर 8 वाजताच होतं, 2 दिवस झाले उशिरा होतो जरा. लाईक केलं आहे सिद्धेश्वर दादा, धन्यवाद. धन्यवाद सिद्धेश्वर दादा.
म्हटलं भाजी साफ करते जरा. सबस्क्राईब केलं बघ दीदी. धन्यवाद धन्यवाद प्रमोद दादा. म्हटलं आपला आभारी आहे. रुपेश आला. <laughs> काय होते ताई? अरे काय माहीत नाही. चल म्हटलं, अरे औषधं पण घ्यायची होती, आता औषधं घेतली. किरण दादा नमस्कार. झालं का आपलं जेवण वगैरे? कशा आहात आपण? आणि म्हटलं आता भाजी साफ करता करता कांदा पात आणली, कांदा पातीची भाजी करायची आहे. तर तुमचं सगळ्या रुपेश दादा नमस्कार. हॅपी बर्थडे कोणाचा आहे? हॅपी बर्थडे दादा. Priya, sorry sorry, happy birthday कुणाचे आहे? लाईक करा सगळ्यांनी चॅनलला आपल्या. माझ्या यूट्यूब फॅमिलीची मला भरपूर साथ आहे. बाकी सब जन्यवाली की दुआ. अशी आहेस दीदी, घरी सगळेजण कसे आहेत? मस्त मस्त प्रमोद दादा. आणि कालूबाईच्या नावाने चांगलं. सिद्धेश दादा जय शिवराय. संगीता पाटील ताई नमस्कार. हाय ताई, हाय संगीत ताई नमस्कार, स्वागत आहे. कशा आहात ताई आपण? आपलं जेवण झालं का? नवीन ID happy birthday. <laughs> नवीन ID happy birthday. हो का रे सिद्धेश्वर दादा? जय शिवराय. नमस्कार आदित्य. लाईक करा सगळ्यांनी. रुपेश लाईक करून घे. रुपेश, रुपेश लाईक करून घे. रुपेश आहेस का लाईव्हला? नवनाथ दादाला कॉल कर, लाईव्हला बोलव. हाय ताई, जेवण झालं नाशिक? हो हो राजू दादा, झालं जेवण. नाना गेला का आला <laughs> काय माहिती रे. गुड नाईट ताई. गुड नाईट दीपक दादा. खूप गोड दिसते तू दीदी. लाईक करा सगळ्यांनी. आणि कोण? रुपेश, नवनाथ दादाला कॉल कर. हाँ क्या? तुम्ही कुठून आहेत? विक्रम दादा रत्नागिरीमधून. विक्रम दादा नमस्कार, स्वागत आहे विक्रम दादा. झालं का तुमचं जेवण वगैरे? कशा आहात? नाना गेला आला ओळख, नाना गेला का आला ओळखला का? हो मी ओळखला आहे सिद्धेश्वर, ओळखला आहे नानाला. <laughs> नानाला ओळखला आहे.
हो हो सिद्ध म्हणत आहे विक्रम दादा. धन्यवाद विक्रम दादा. लाईक करा सगळ्यांनी, सगळ्या भावांनी म्हणजे लाईक करा. रुपेश गेलाच का? रुपेश, नवनाथ दादाला, यश दादाला फोन कर. फणी दादा, वरून खाली या. यश दादा भाऊ, अरे कॉल कर. कुठून तुम्ही? मी रत्नागिरी, रत्नागिरी. विक्रम दादा, कॉल कर रे. रुपेश दादा, दुसरा आला हुडकूला नाही ताई. ओळखलंय सिद्धेश्वर, ओळखलं आहे, नको टेन्शन घेऊ. जेवलीस का? हो, जेवण झालं. यश भाऊ, नंबर नाही माझ्याकडे. अरे नवनाथला फोन केलास की नवनाथ दादा यश दादाला फोन करतो आणि नवनाथ दादाकडे नंबर घे यशचा. एवढं सोपं, साधं सोपं रुपेश कळना तुला? सांग. हॅलो, नमस्कार. फणी दादा करतो. हां, फणी दादाला कॉल करून त्याला म्हणा यश यशला बोलवला यायला. येतो तो बरोबर. कमेंट दिसत नाही आहेत का? नीट झोप रे बाळा. नमस्ते अक्षय दादा, स्वागत आहे अक्षय दादा. झालं का आपलं जेवण वगैरे? कशा आहात दादा तुम्ही? सतीश दादा नमस्कार. अजून जेवायचं आहे. हो का? एवढा लेट का अक्षय दादा? आणि आपले सतीश दादा म्हणत आहेत नमस्कार सतीश दादा, स्वागत आहे. आपलं जेवण झालं का सतीश दादा? आपण कशा आहात दादा? नवीन असाल कोण कोण तरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार ताई, नमस्कार नमस्कार नमस्कार. आमची माहिती यांच्या माहिती हो का? आज लग्नाला कुठं गायब? काय माहीत नाही रे दादा मला. सिद्धेश्वर दादा असतील कुठेतरी, सांग. लाईक डन ताई, धन्यवाद.